Shri Swami Samarth. Maharashtrian dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण कुरडई कांदा बनवणार आहोत. कुरडई कांदा बनवण्यासाठी साहित्य: कुरडई घेतले ते चार पाच, तुम्हाला जेवढ्या भाजी बनवायची तेवढे घेतले तरी चालेल. पापड्या घेतल्या ते त्याबरोबर पापड्या पण छान लागतात. टॅमॅटो, कांदा, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, धना पावडर, हळद, जिरी, लसूण, गोडा मसाला, हिंग. याचे तुकडे करून घ्यायचे, जास्त बारीक पण नाही करायचे. दोन्ही मिक्स असले तरी खूप छान लागतं. दहा मिनटं भिजवून घ्यायचं, पाणी टाकून घ्यायचं. तोपर्यंत कांदा टोमॅटो परतून घ्यायचा. कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे, जिरे टाकून घ्यायचे, लसूण टाकून घ्यायचा, हिंग टाकून घ्यायचा. लसूण परतल्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा, हलवून घ्यायचं. कांदा टाकून घ्यायचा. कांदा परतून घ्यायचा, हलवून घ्यायचा चांगला. तुम्ही ही भाजी मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. झटपट होणारी अशी ही भाजी आहे. कांदा परतून झाला आहे, त्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा, हळद टाकायची, गरम मसाला टाकायचा, गोडा मसाला, धना पावडर मिक्स करून घ्यायचं. थोडंसं तेल टाकून घ्यायचं.
मिक्स करून घ्यायचं सगळं. टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो थोडासा परतून द्यायचा. टोमॅटो परतला आहे. कुरडया भिजून घेतलेल्या त्यामध्ये टाकून घ्यायचा. पाणी निथळून घ्यायचं सगळं. मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटं झाकण ठेवायचं. दोन मिनटं झाले आहे, झाकण काढून घ्यायचं. कोथिंबीर टाकून घ्यायची. कुरडई कांदा तयार झाला आहे. जास्त वेळ कुरडया भिजत नाही ठेवायच्या, नाही तर असं मोकळं नाही होणार, त्याचा गोळा तयार होईल. असं मोकळं झालं पाहिजे. दहा मिनटात भिजत ठेवायचा कुरडया. गॅस बंद करायचा.
कुरडई कांदा रेसिपी तयार झाली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.